<clears throat> नमस्कार. अकले चलो हा जो नारा आहे, सैनिक समाज पार्टीचं ध्येय उद्देश आहे. त्याच्यामुळे व्यक्तिशः व्यक्ती, नेता, सेनापती हा समाजाच्या पुढे जातो आणि त्याला जग ओळखत लागतं. कारण हा मॉबमध्ये नाही, मॉबमध्ये सैनिक समाज पार्टीचा नेता जात नाही, सामूहिक फोटो काढत नाही. आणि याच्यासाठी आमचे जे व्हिडिओवर आत्ताच मला माझे एक मित्र चुंबळकर म्हणून आले होते आणि त्यांनी पण सांगितलं की तुमचा हा व्हिडिओ पाहिला, तो व्हिडिओ पाहिला, हा पाहिला. मी त्यांना न पाठवता पण त्यांनी सांगितलं की यूट्यूब चॅनलवर आलेले व्हिडिओ ते सर्व श्रुत जातात. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे व्हिडिओ हे जनतेपर्यंत सभा न घेता गेलेले आहेत. आणि एक विषय जो थेसिस मांडलेला आहे की 90% लोकप्रतिनिधी हे भ्रष्टाचारी असतील, ही जे थेसिस आहे ह्या थेसिसचा डायरेक्ट कोणाला हिट जरी नाही झाला तरी पण भ्रष्टाचाऱ्यांना बरोबर तो टोला लागतो, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधीला टोला लागतो, वंशवादी प्रवृत्तीच्या प्रतिनिधीला टोला बसतो. त्यामुळे हा सामायिक टोले जे आहेत प्रवृत्तीवर घाला आहे. त्यामुळे आम्हाला कोणी डायरेक्ट विरोधक नाहीत, आम्ही कोणाला विरोध करत नाही. आमचे जे सैनिक समाज पार्टीचे नेते तुकाराम डफळ ऑन ग्राउंड काम करतात, त्यांचे जे फोटो असतात ते पण मी लेख लिहिताना तो व्यक्तिगत फोटो असतो. म्हणजे अकले चलो हा जो नारा आहे त्याच्यामुळे लोकप्रिय होत चालली आहे. सैनिक समाज पार्टी लोकप्रिय होत चालली आहे. सैनिक समाज पार्टीच्या लोकप्रियतेमुळे आपोआप आम्हाला विरोधक जरी असतील तर ते गप्प बसले आहेत आणि न्यूट्रल असलेला समाज सैनिक समाज पार्टीबरोबर आलेला आहे. कारण सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला हे धैर्य आहे की खोट्याला खोटं, भ्रष्टाचाराला भ्रष्टाचारी, गुंडाला गुंड म्हणण्याची ताकद सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीकडे आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी ही आम समाजाच्या पसंतीला पडली आहे. जेव्हा अशा लोकांना एक्सपोज करण्यासाठी व्हिडिओ जारी होतात त्यावेळेला आम समाजाला लाईक होतं, आम समाजाला पटतं की असा असा गुंडा आहे, हा गुंडा आहे, याच्यावर टीका करण्याचं काम फक्त सैनिक समाज पार्टी करू शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कारण त्याला नावानिशी टीका नाही म्हणून ते समजत असतील मी नाही त्यातला, मला नाही आहे, पण त्याचं अंतर्मन सांगतं की मी पण इन्व्हॉल्व आहे, मी पण भ्रष्टाचारी आहे, मी वंशवादी आहे, मी गुंड प्रवृत्तीचा आहे. अशा प्रकारे जे हे समाज आपोआप आपल्या चाळणी आहे, सज्जनाची दुर्जनाची चाळणी आहे. या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमुळे दुर्जन ऑटोमॅटिक सुधारायला लागतील, ते नीट होतील. जेव्हा ते इलेक्शनचा फॉर्म भरायला जातील त्यावेळी नक्की त्याच्या स्मरणात राहील, एकतर आपण सज्जन संघटनेत जावं, नाहीतर दुर्जन राहू नये, जेणेकरून की हे मतदार जे सैनिक समाज पार्टीने जागृत केलेला मतदार वर्ग आहे तो मात्र यांना त्यांचा रस्ता, त्यांचं स्टेटस दाखवणार आहे आणि अशा लोकांना बाहेर फेकणार आहे, मतदार बाहेर फेकणार आहे. त्यामुळे आता यांचा दबाव जरी विरोधकावर असला तरी मतदारावर डायरेक्ट जाऊ शकत नाही. मतदार हा बहुसंख्य आहे, मतदार हा असंघटित आहे, परंतु त्या मतदाराला, असंघटित मतदाराला सैनिक समाज पार्टीने याच्याच आधारे 90% लोकप्रतिनिधी भ्रष्टाचारी असतील ह्या आधारे आणि सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला तुम्ही अल्प खर्चात निवडून देणार आहात याच्या आधारे सैनिक समाज पार्टीचं वातावरण एवढं स्वच्छ आणि सरळ चाललं आहे की सुशिक्षित, इमानदार आणि देशभक्त नागरिकांना कलेक्शन केलं आहे. सुशिक्षित, इमानदार, देशभक्त मतदारांना कलेक्ट केलं आहे. म्हणून हा महाराष्ट्रातील 13 करोड जनतापैकी सज्जन लोक जागे झाले आहेत आणि ते नक्कीच आपल्या मनाला ठाम भूमिका घेणार आहेत की आपण सैनिक समाज पार्टीच्या सज्जन उमेदवारालाच निवडून देऊ, पैशाची अपेक्षा नको, कारखान्याची नको. त्यामुळे यांच्याकडे जे कारखाने असतील, यांच्याकडे जे 2 नंबर पैसा असेल, यांच्याकडे जो बेहिशोबी मालमत्ता असेल त्याच्यामुळे ते निवडून येणार नाहीत, असूनही ते पडणार आहेत, हरणार आहेत. कारण सैनिक समाज पार्टीचा उमेदवार टॅलेंटेड आहे, धैर्यवान आहे आणि त्याला धैर्यवान मतदार निश्चित मतदान करणार आहेत आणि ते कोणाला माहीत होणार नाही, कारण हे मतदान प्रक्रिया गुप्त आहे आणि जनरली येत्या ह्या वादळामुळे मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरने होणार आहे. त्यामुळं आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येणार आहे की ज्या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान दिलं ते त्यालाच जाणार आहे, मतदानाची चोरी होणार नाही असं ह्या येणाऱ्या युगामध्ये ठरणार आहे. कारण जे वादळ निर्माण झालं आहे, निवडणूक आयुक्ताविरुद्ध झालं आहे, त्याच्यामुळे सर्व प्रशासकीय अधिकारी हे थाळ्यावर येणार आहेत, जागे होणार आहेत आणि ते या आंदोलनाला, सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाला साथ देणार आहेत. त्यामुळे सर्व थरातील जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.